संगमनेरमध्ये इतिहास घडला आहे. चाळीस वर्षाची चाळीस वर्षाची वणवण संगमनेर तालुक्याची आज खऱ्या अर्थाने संप संपली आहे. संगमनेर तालुका आज या ठिकाणी पूर्णपणे दहशतीतून मुक्त झालेला आहे. सर्वसामान्य लो जनता, सर्वसामान्य मतदार संगमनेर तालुक्यातील आज मोकळा श्वास घेणार आहे. आणि अमोल भाऊंचा जो विजय झाला, शिवसेनेचा जो विजय झाला, या विजयामागे महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जी व महायुतीच्या सरकारने जी लाडकी बहीण योजना राबवली, त्या लाडक्या बहिणींनी अमोल भाऊंना धनुष्यबाणाला या ठिकाणी उदंड असा मतदानरूपी प्रतिसाद देऊन या ठिकाणी अमोल भाऊंना या संगमनेर तालुक्याचं आमदार केलेलं आहे. आणि हे अमोल भाऊ आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी जायंट किलर ठरलेले आहेत. महाराष्ट्रात संगमनेरची चर्चा होती. महाराष्ट्रात संगमनेर असा मतदारसंघाचं चित्र निर्माण केलं होतं की इथं थोरात सोडून कोणी निर्माण निर्माण होऊ शकत नाही विरोधक. परंतु आज संगमनेरच्या स्वाभिमानी जनतेने हे दाखवून दिलं की तुमची थोरात साहेब तुमची सदी आता संपलेली आहे, तुम्ही आता तुमचा बाडबिस्तरा गुंडाळून जोरव्याला निघून जा. हे सर्व शिवसैनिकांचं, सर्वसामान्य गोरगरीब जनतेचं यश आहे. धन्यवाद.
बोला.
आपल्या संगमनेर मतदारसंघामधून अमोल भाऊ खताळ पाटील अतिशय भरघोस, चांगल्या भरघोस मताने निवडून आले. पहिल्यापासून शेवटपर्यंत त्यांनी त्यांनी टिकून धरलं. त्यांच्या सर्व कामाची पावती आज मिळाली. सर्व संगमनेर तालुक्यामध्ये गेली चाळीस वर्षाचं हे आज परिवर्तन झालेलं आहे आणि सर्व लाडक्या बहिणींनी आणि सर्व शेतकऱ्यांनी सर्व त्यांना सुविधा ज्या दिलेल्या आहेत, ज्या भाजप, सेना आणि राष्ट्रवादी या सर्व पक्षांनी ज्या आपल्याला भरभरून.
चाळीस वर्षानंतर आज रावणाचं राज्य संपून रामाचं राज्य आलं आहे. जे चाळीस वर्षामध्ये बदल घडलेला नाही ते आता बदल घडतील आणि आम्ही सगळ्या लाडक्या बहिणींनी जे योगदान केलेलं आहे, शिंदे साहेबांनी जे योगदान केलं आहे ते खरं आज अ, प्रत्यक्षात आलेलं आहे. याबद्दल ध- शिंदे साहेबांच्या मनापासून आभार आणि अमोल भाऊंना आमचा कायमचा अ, साथ राहणार आहे. धन्यवाद.
विजय आमचा नक्कीच होता पहिलेही. की लोकांना वाटत होतं की विजय हा होणार नाही.
थोडं जवळ धर माईक.
हॅलो, बस त्यांना बोला ना, काय बोला.
ही निवडणूक ही निवडणूक सर्वसामान्य हातात घेतली का?
हो,
लाडके बहिणींची वेगळी माया दिसली का?
जर आपण वेडी ही माया.
जर आपण बारकाईनं पाहिलं ना,
भीमराव दादा चत्तर असतील, सुदामदादा सानप असतील, तालुक्यातील ज्येष्ठ नेते असतील, यांच्यासहित आमच्या सर्वसामान्य फाटक्या कार्यकर्त्यांचा या ठिकाणी आज विजय झाला आणि आमचा वनवास संपला.
एवढा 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 विरोध का साहेबांसाठी साहेबांसाठी?
जर बारकाईनं बारकाईनं जर आज पाहिलं तर संगमनेरच्या जेवढ्या एकवीस फेऱ्या झाल्या, प्रत्येक फेरीत अमोलभाऊ पुढे.
हम्म.
याचा अर्थ असा आहे, साहेबांवरती जी इथं आमदार स्थानिक आमदाराची नाराजी होती, त्या नाराजीचं कारण एवढं आहे, त्यांच्या गावागावात जे त्यांनी पुढारी तयार केले, तालुक्यात जे पुढारी तयार केले, तर या बगल बच्चांमुळं सगळी जनता नाराज आहे आणि ते नाराजीचा सूर आज प्रत्यक्ष संपूर्ण तालुक्यामध्ये दिसून आलेला आहे.
हम्म. हम्म. विकास होईल का पाच वर्षात? आता विकास होईल का?
हो, शंभर टक्के विकास होणार.
नक्की विकास होणार नक्कीच.
जनता ज्याच्या पाठीमागे
तुम्हाला असं वाटतं का घरातला कोणतरी माणूस सदस्य आमदार झाल्यासारखं वाटत?
सर्वसामान्य
एकदम
आमदार नाही, मंत्री होणार.
आमदार भाऊ आमदार नाही, या तालुक्यातील प्रत्येक माणूस आमदार आहे.
अमोल भाऊ पहिल्याच पहिल्याच याच्यामध्ये मंत्री होणार आणि आम्ही पाचशे गाड्याची रॅली मुंबईपर्यंत नेणार.
एकदा गोष्ट
जिंदा है टायगर आम्ही, जय श्रीराम.
चाळीस वर्षापासून या ठिकाणी बा चाळीस पन्नास वर्षापासून बाळासाहेब थोरात या ठिकाणी आमदार होते, सेंटिंग आमदार होते आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी श- शहरामध्ये भावी मुख्यमंत्री म्हणून बॅनर लावले होते. या विजयाकडे कसे पाहता तुम्ही?
नाही, हा विजय होणारच होता, परंतु कुठल्याही गोष्टीचा गर्व करायचा नसतो.
हां हां
काल त्यांनी जे एवढे मोठे बॅनर लावले, तर हा कुठंतरी एक अतिशयोक्ती आहे.
हम्म. हम्म.
कुठलाही निकाल जाहीर होईपर्यंत असं करायचं नसतं.
हम्म.
म्हणजे त्यांच्याकडे जे आत म्हणजे थोडक्यात काय गर्व त्यांना होता हे लक्षात आलं.
हम्म.